प्रत्येक विकास कामात भागीदारी ठेवून सरकारी निधीत ढपला पाडणाऱ्या आणि निकृष्ट दर्जाची कामं करणाऱ्या राधानगरी भुदरगडच्या विद्यमान आमदाराला जनता घरी बसवेल, अशी टीका माजी आमदार के पी पाटील यांनी केली. नरतवडे इथं आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं माजी आमदार के पी पाटील गटाचा जनसंवाद मेळावा पार पडला. ठेकेदार आणि कमिशन हे शब्द विद्यमान आमदारांमुळे प्रचलित झालेत, असा आरोप के पी पाटील यांनी केला. प्रत्येक कामात आमदार आणि त्यांचे नातेवाईक भागीदार असतात. सरकारी पैसा लाटण्यासाठी निकृष्ट दर्जाची कामं केली जातात. पाटगाव धरणातील पाणी उद्योगपती अदानी यांच्या कंपनीला विकण्याचा प्रयत्न करणाऱ्या आमदाराला जनताच पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा के पी पाटील यांनी दिला. विद्यमान आमदारांनी आकुर्डेची एम I D C रद्द केली. एम I D सीचा ठराव आणि मागणी नसताना कौलवची पासष्ट एकर पिकाऊ जमीन देण्याचा प्रयत्न आमदारांनी केला. अशा या गद्दार आमदाराला जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. यावेळी किसन चौगले, उमेश भोईटे, फत्तेसिंग भोसले, फिरोज खान पाटील, पंडितराव केणे, राजेंद्र पाटील, धैर्यशील पाटील, अशोक चौगले, नानासो पाटील, बळवंत पाटील, जयवंत पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.